बातमी आहे पुण्यातील हिंजवडी IT हबमधून. हिंजवडीतील तब्बल 37 कंपन्यांनी हैदराबाद, चेन्नई आणि बँगलोरला स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतलाय, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्यातील ट्रॅफिक जामच्या समस्यांनी हैराण होऊन हा धक्कादायक निर्णय घेतल्याचं कळतंय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात. Pune सांस्कृतिक नगरी, IT hub, विद्येचं माहेरघर. पुण्यात देशातील कानाकोपऱ्यातून तरुणाई शिक्षणासाठी येते. राजकीय, सामाजिक घडामोडींनी ऍक्टिव्ह असलेलं शहर. मात्र गेल्या काही दिवसांपासून पुण्यात घडणाऱ्या घटनांमुळे एक वेगळी चर्चा रंगू लागली आहे. पुण्यातील IT hub असलेल्या हिंजवडीतून ट्रॅफिक जॅमला कंटाळून तब्बल 37 कंपन्या स्थलांतरित झाल्याची माहिती समोर आली आहे. हिंजवडीत IT पार्कमध्ये तब्बल 150 कंपन्या आहेत. लाखोंच्या घरात कर्मचारी काम करतात. ऑफिसमध्ये पोहोचणे सोयीस्कर व्हावं यासाठी अनेक कर्मचारी कार, टॅक्सी किंवा बाईकने प्रवास करतात आणि यामुळे ऑफिसमधून सुटण्याच्या आणि जाण्याच्या वेळी ट्रॅफिकमुळे चक्काजाम होतं. पुण्यातील हिंजवडी इंडस्ट्री असोसिएशनचे पदाधिकारी लेफ्टनंट कर्नल योगेश जोशी यांनी मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार आमच्या रेकॉर्डप्रमाणे 37 कंपन्या स्थलांतरित झाल्यात. बऱ्याच कंपन्या बँगलोर, हैदराबाद आणि चेन्नईला गेल्यात. यामुळे रोजगार आणि आर्थिक उलाढालही कमी होते. तर या प्रकरणावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. माझ्याकडे अशी माहिती नाही. पूर्वीपेक्षा आता चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आता पुण्यामध्ये आहे, याची माहिती मी घेईन. 37 हा आकडा कुठून आला याची देखील माहिती नसल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. हिंजवडीत जाण्यासाठी भुजबळ चौक आणि भूमकर चौक असे दोन पर्याय आहेत. माहितीनुसार हिंजवडीपासून शिवाजीनगर मेट्रो मार्ग सुरू होणार आहे, त्यानुसार ट्रॅफिक डायव्हर्ट केलं जाईल. यामुळे वाहतूक कोंडीची समस्या सुटेल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान राज्यातील उद्योग महायुती सरकार आल्यापासून राज्याबाहेर जात आहेत असा आरोप महाविकास आघाडीकडून केला जातोय. मुंबईतही वाहतूक कोंडी असो किंवा मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. वाढती लोकसंख्या, राज्यात शिक्षणासाठी तसेच नोकरीसाठी येणाऱ्या तरुणांचा ओढा पाहता या सर्व समस्यांवर शासनाने तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण अशा समस्यामुळे किंवा कारणामुळे कंपन्या इतर राज्यात जाणे ही धोक्याची घंटा ठरू शकते. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.